सर्व पित्री अमावस्येला होणार आहे सूर्यग्रहण जाणून घ्या श्राद्ध आणि तर्पणासाठी काय करू शकता नमस्कार मित्रांनो या दे वर्षातील दुसरे सूर्यग्रहण दोन ऑक्टोबर रोजी होत आहे प्रतिपदेचे श्राद्ध आणि अमावस्या पौर्णिमेचे श्राद्ध दोन ऑक्टोबरला आहे दुसरे सूर्यग्रहणही दोन ऑक्टोबरला होणार आहे अशा परिस्थितीत ग्रहण काळात श्राद्ध करता येईल की नाही अशी चिंता बऱ्याच जणांच्या मनात निर्माण झाली आहे याबद्दल नेमकी काय माहिती समोर आली आहे तर या ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का बुधवार अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झाला आहे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी वर्षाचा दुसरा आणि शेवटचा चंद्रग्रहण लागले आहे यावेळी पितृपक्ष दोन ऑक्टोबरला संपणार आहे पितृपक्षातील लोक पूर्वजांचे आत्मशांती आणि मोक्ष आणण्यासाठी हे साध्य करण्यासाठी आपण तर्पण पिंडदान श्राद्ध इत्यादी विधी करतात ही कामे पंधरा दिवस चालतात पितृपक्षात पितर प्रसन्न होतात असे मानले जाते अश्विन महिन्याच्या कृष्णपक्षाच्या तिथीपासून पितृपक्ष सुरू होतो यावेळी पितृपक्षच्या दिवशी दोन ऑक्टोबर रोजी ग्रहणाची छाया असेल अशा स्थितीत लोक अनेकांच्या मनात हा प्रश्न असेल किंवा चिंता असेल की हे काही अशुभ चिन्ह आहे का त्यांच्या आयुष्यात काहीही वाईट वाई तर होणार नाही ना तर कोणत्याही ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होणार नाही कारण यावेळी भारतात सूर्यग्रहण दिसणार नाही अशा स्थितीत त्यांचा सुत काळही देशात वैध ठरणार नाही आता पाहूयात की ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का जेव्हा ग्रहणाचा भारतात कोणताही परिणाम होत नाही तेव्हा घाबरण्याचे किंवा काळजी करण्याचे काही नाही पितृपक्षातील श्राद्धविधी तुम्ही कोणतीही चिंता न करता योग्य पद्धतीने करू शकता ज्या तिथींना श्राद्ध तर्पण आणि पिंडदान करायचे आहे त्या तिथी आणि वेळेनुसार तुम्ही करू शकता सर्व पितृ अमावस्येचे श्राद्ध दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही तुम्ही श्राद्धविधी करू शकता या ग्रहणाचा पिंडदान तर्पण करायचे आहे श्राद्धविधीवर कोणताही परि नकारात्मक परिणाम होणार नाही तसेच पितरांना राग येणार नाही ते तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि तिथीनुसार करू शकतात सूर्यग्रहणाची वेळ सूर्यग्रहण दोन ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल सूर्यग्रहण रात्री होते आणि श्राद्ध विधी रात्री नाही तर दिवसा केले जातात अशा परिस्थितीत अंतर्गत कोणत्याही गोष्टींची चिंता करू नका अशा प्रकारे पितरांना प्रसन्न करा श्राद्धाची चिन्हे जाणून घ्या आणि कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या या सोळा दिवसांना पितृपक्ष म्हणतात श्राद्ध केल्याने पितरांच्या ऋणातून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो श्राद्धाचे पाच प्रकार आहेत त्यात पितृपक्षातील श्राद्धाला पार्वन श्राद्ध म्हणतात शास्त्रात मानवाचा जन्म होताच देवरून ऋषी ऋण आणि पितृऋण असे तीन ऋण सांगितले आहेत ज्याची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध अमावस्येला करावे ऋषींनी आपले संपूर्ण जीवनचक्र सोळा संस्कारात बांधले आहे जेथे गर्भधारणा हा पहिला संस्कार असतो नंतर पितृमेघ किंवा अंतेश हा शेवटचा असतो भाद्रपद शुक्ल पौर्णिमा ते अश्विन कृष्ण अमावस्या या सोळा दिवसांना पितृपक्ष म्हणतात धर्मग्रंथात मानवाचा जन्म होताच देव ऋण ऋषी ऋण आणि पितृ ऋण अशी तीन ऋणे सांगितली आहेत श्राद्ध केल्याने वडिलोपार्जित कर्जापासून मुक्ती मिळते म्हणून पितृपक्षादरम्यान भक्ती अर्पण म्हणजे पूर्वजांना पाणी देणे केले पाहिजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्यांच्या मृत्यूच्या तारखेला मृत्यू कोणत्याही महिन्यात किंवा कोणत्याही पक्षात झाला असेल तरी पाणी तीळ तांदूळ बारली यांचे पिंड तयार करून किंवा केवळ वैचारिक विधीनुसार त्यांचे श्राद्ध करून गाईचे गवत काढून त्यांच्या वतीने ब्राह्मणांना भोजन दिल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आनंदच एखाद्याला पूर् पु पूर्वजांच्या ऋणातून मुक्त करतो श्राद्ध हा पितरांप्रती आदर व्यक्त करण्याचा विधी आहे श्राद्धाचे पाच प्रकार आहेत पितृपक्षातील श्राद्धाला परवन श्राद्ध असे म्हटले जाते ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांनी त्यांचे श्राद्ध अमावस्येच्या दिवशी करावे श्राद्ध नेहमी मृत्यूच्या दिवशीच करावे अग्नीत जळून विष प्राशन करून अपघातात किंवा पाण्यात बुडून किंवा शस्त्राने मरण मरण पावलेल्यांचे श्राद्ध चतुर्दशीला करावे अश्विन कृष्ण पक्षात सनातन संस्कृतीला मानणाऱ्या सर्वांनी आपल्या पूर्वजांचे स्मरण कर दररोज भक्तिभावाने करावे यामुळे पितर संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात अश्विन महिन्याचा कृष्ण पक्ष हा पितरांचा सण आहे यामध्ये ते पिंडदान आणि तिलांजलीच्या आशेने पृथ्वीवर येतात त्यामुळे त्यागाचा श्राद्धाचा त्याग करू नका पितरांना संतुष्ट करा श्राद्धाची चिन्हे काय आहेत कुश तिळ जव गाय कावळा आणि कुत्रा हे श्राद्धातील घटकांचे प्रतीक मानले जातात कुशाच्या पुढच्या भागात ब्रह्मदेव मध्यभागी विष्णू आणि मूळ भागात भगवान शंकराचे निवासस्थान मानले जाते हे मचे प्रतीक आहे जे दिशांचे परिणाम सांगते गाय निश्चितपणे पार करणार आहे दैनंदिन जीवनातही अन्नाचा पहिला तुकडा गायीला दिला जातो श्राद्धातील दिल काही भाग कुत्र्याला दिल्याने यमराज प्रसन्न होतात अशी मान्यता आहे श्राद्धातील ब्राह्मण तुम्ही पूजाविधी शिक्षण कथा विवाह इत्यादींमध्ये ब्राह्मणांची परीक्षा घेऊ शकत नाही परंतु तुम्ही तुमच्या त्यांची वडिलोपार्जित कार्यात जरूर चाचणी घ्या सर्व सद्गुण असणारे हात चांगले असणे व्याकरण शिकलेले असणे विनयशीलता व सद्गुण असणे तीन पिढ्यांपासून प्रसिद्ध असणे ब्राह्मणांकडून संयमाने श्राद्ध करणे श्राद्ध करण्या करणाऱ्याला पितृपक्षात शौरकर्म अर्थात केस किंवा नखे कापू नयेत श्राद्ध करणाऱ्याने पितृपक्षात कोणतेही क्षौरकर्म करू नये म्हणजे केस किंवा नखे कापणे ब्रह्मचर्य पाळणे सुपारी खाणे कोणत्याही प्रकारची मादकद्रव्ये सेवन करणे तेल मसाज करणे मांसाहार करणे या सात गोष्टी श्राद्ध करणाऱ्याला वर्ज्य आहेत श्राद्धाच्या शेवटी क्षमेची क्षमेची प्रार्थना करा पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये एक पितृपक्षाच्या काळात ब्राह्मणांना भोजन अर्पण करणे वस्त्र वगैरे दान करून श्राद्ध करणे शुभ मानले जाते दोन श्राद्ध पक्षामध्ये गाय कावळे कुत्री आणि मुंग्यांना अन्नदान करणे अत्यंत लाभदायक मानले जाते तीन या काळात ब्रह्मचर्य पाळावे असे सांगितले जाते चार असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गयाजी उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावे पाच पितृपक्षाच्या काळात कांदा आणि लसूण यांसह तामसिक गोष्टींचे से सेवन करू नये सहा या काळात विवाह प्रतिबद्धता यासारखी शुभ कार्य निषिद्ध आहेत असे मानले जाते की या दिवसांमध्ये कपडे आणि बूट खरेदी करण्यास मनाई आहे आठ या काळात केस कापणे नखे कापणे आणि मुंडन करणे टाळावे असे म्हणतात नऊ या काळात नवीन कपडे सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणे अशुभ मानले जाते दहा पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात घरात प्रवेश करण्यास मनाई आहे असे करणे अशुभ मानले जाते म्हणजे गृहप्रवेश आपण ह्या काळात करू शकत नाही तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद